नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, काल भारतीय हवामान विभागाकडनं आपल्याला 4 आठवड्याचा हवामान अंदाज मिळाला. याचं थोडक्यात विश्लेषण आपण करू आणि त्यानंतर मित्रांनो, फेब्रुवारी 2026मध्ये कशा पद्धतीने फेब्रुवारी महिना राहील. मित्रांनो, फेब्रुवारी महिना हा वादळी ठरण्याची शक्यता आहे. हा एक अंदाज आपण पाहू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, फॉलो करा, लाईक करा. मित्रांनो, हा 4 आठवड्याचा हवामान अंदाज आहे. यामध्ये आपल्याला जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मित्रांनो दक्षिणेकडे बंगालच्या खाडीमध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होण्याची शक्यता आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राज्यावर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. राज्यात फारशा पावसाची ॲक्टिव्हिटीज राहणार नाही. संपूर्ण जानेवारी महिना मित्रांनो मुंबईसह महाराष्ट्रात थंडी घेऊन येत आहे. त्यामुळे निश्चित जानेवारीच्या एंडपर्यंत थंडी राहील. मित्रांनो, बंगालच्या उपसागरात जी लो प्रेशर सिस्टीम बनणार आहे या ठिकाणी, या लो प्रेशर सिस्टीममुळे राज्यात कशा पद्धतीने ढगाळ वातावरण होईल त्याचाही अंदाज आपण या ठिकाणी घेऊ. या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम मित्रांनो राज्यात आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात दिसणार आहे. त्यामुळे थोडीशी थंडीत काही काळापुरती घट होईल, परंतु परत हे वातावरण निवळल्यानंतर थंडी जैसे थे आपला जोर पकडणार आहे. म्हणून संपूर्ण जानेवारी थंडीचं वातावरण राहील, यात कुठे आता दुमत नाही. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं फेब्रुवारी महिना हा राज्यासाठी वादळी ठरण्याची शक्यता आहे. कारण का तर उत्तरेकडनं मित्रांनो WDची संख्या राज्यात वाढणार आहे. या मॉडेलनुसार आपण समजून घेऊ. मित्रांनो, या भागातून WD फेब्रुवारीमध्ये सुद्धा तीव्र WD येण्याची शक्यता आहे आणि या दरम्यान बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र हे उष्ण होत आहे. या ठिकाणी मित्रांनो उष्ण झाल्या कारणाने, कारण IOD जो आहे हिंदी महासागरातला IOD हा नकारात्मक IOD संपून IOD 0.09ने पॉझिटिव्ह झालेला आहे आणि जेव्हा IOD positive होतो तेव्हा मित्रांनो बंगालचा उपसागर उष्ण बनतो आणि अरबी समुद्र उष्ण बनतो आणि या कालखंडात लो प्रेशर सिस्टीम विकसित होत असतात. त्याचा परिणाम राज्यावर दक्षिणेकडून ढगाळ वातावरण राहील, उत्तरेकडून WD राहील आणि या सर्व कारणामुळे फेब्रुवारीमध्ये मित्रांनो गारपिटीची शक्यता संभवत आहे. हा एक प्राथमिक अंदाज आहे. याच्यामध्ये काय चेंजेस होतात ते सातत्याने आपण लक्ष ठेवू. परंतु फेब्रुवारी मित्रांनो जानेवारीपेक्षा वादळी ठरणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये मित्रांनो गारपिटीची शक्यता बळावत आहे.
अशा रीतीनं आजचा हा थोडक्यात हवामान अंदाज आपण पाहिला. सातत्याने या संदर्भातले अपडेट आपण देत जाऊ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चाला. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.